कल्याण बेघर रहिवाशांच्या तक्रारीवरून जागा मालक आणि बिल्डरच्या विरोधात गुन्हा दाखल. डोंबिवलीतील 65 बेकायदा इमारतींचे प्रकरण ताजे असताना कल्याणमधील 13 वर्ष जुन्या एका इमारतीला बेकायदा घोषित करीत महापालिकेने हातोडा चालवलाय. महापालिकेच्या कारवाईमुळे इमारतीत राहणारी 28 कुटुंब बेघर झाली आहेत. इमारत तुटल्यानंतर एकीकडे दुसरे घर शोधण्याची वेळ तर दुसरीकडे अस्तित्वात नसलेल्या घराचे लोन भरण्याची वेळ रहिवाशांवर आली आहे. यासाठी जबाबदार बिल्डर आणि जागा मालकाच्या विरोधात रहिवाशांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. संबंधित गुन्हेगारावर ठोस कारवाई करीत त्यांच्याकडून आम्हाला मोबदला घेऊन द्या, अशी मागणी रहिवाशांची आहे. दुसरीकडे कल्याण पूर्व येथील चिंचपाडा परिसरात रहिवाशांची फसवणूक करणाऱ्या बिल्डर आणि जागा मालकाच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकतो, तर 65 बेकायदा इमारत प्रकरणी पोलिसांची कारवाई का थंडावली आहे, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
कानोरे, मी अध्यक्ष म्हणून या ह्याच्या म्हणजे 2022 नंतर येथे आहे. आम्हाला 2016, मी 16ला रूम घेतली इथे. 16पर्यंत आम्हाला आजपर्यंत म्हणजे 14 जानेवारी 2025 याच्यापर्यंत एकही कोणती अशी तुमची बिल्डिंग इनलिगल आहे किंवा काय आहे असं आम्हाला अजूनपर्यंत काहीच दिलं नव्हतं. 2000 आता डायरेक्ट 14 तारखेला आम्हाला तुम्हाला असा 4 दिवसाचा मुदत आहे आणि तुम्ही बिल्डिंग खाली करा अशी आम्हाला नोटीस KDMCकडून आली. आता 2017ला त्यांनी KDMCनं बिल्डिंग अनधिकृत आहे डिक्लेअर केलं, बरोबर. मग त्यानंतर आम्हाला 17नंतर एकही आम्हाला नोटीस अशी दिली नाही. आणि आता पण बिल्डर हे असे अजून आम्ही उघड्यावरती आलो आहे सगळे आणि अजूनपर्यंत बिल्डर ही मोकाट फिरत आहेत आणि पोलिसांनी ह्याच्यावरती थोडी हे घ्यावी.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची ही 28 म्हणजे 26 कुटुंब जे आहेत यांना वारावरती आहेत, त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल याच्यासाठी तुम्हाला तुमच्या माध्यमात तुमच्या फसवणुकीचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. त्यांना 26 कुटुंबांना कसा न्याय मिळवून देता येईल तुमच्या माध्यमातून किंवा ही न्यूज कशी मुख्यमंत्री किंवा मंत्री महोदयापर्यंत पोहोचवता येईल यांचीच तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही कुठल्या इमारतीत राहत होते, किती वर्षापासून राहत होते आणि कोणी तुमची फसवणूक केली?
मी वक्रतुंड सोसायटीमध्ये राहत होते. आमची फसवणूक केली आहे सुभाष म्हात्रे, अविनाश तिवारी, अभिषेक तिवारी आणि डॉक्टर शर्मा या तिन्ही बिल्डरनी आमची फसवणूक केली.
कशी केली ती?
आम्ही ज्या वेळेला रूम घेतली त्यावेळेला या लोकांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही आहे. आत्ता आम्हाला समजतं की ही बिल्डिंग अनधिकृत आहे, हे आहे, हे हे आहे. आम्हाला ह्याच्या अगोदर काहीच माहीत नव्हतं. आम्हाला माहीत नव्हतं म्हणून आम्ही रूमा घेतल्या इथं. आत्ता आमची अशी मागणी आहे की ह्या बिल्डरांनी आम्हाला एकतरी घर तरी द्यावं, नाहीतर आत्ताच्या हिशोबानं आम्हाला पैसे द्यावेत, हीच आमची मागणी आहे. माझे नाव सुरेखा पाटील.